आणि मी काळा मसाला बनवते. सर्व काही खडे मसाले इथे ना प्रमाणासहित काढून घेतलेले आहे 5 किलो मिरचीसाठी आणि सर्व एकत्रित मसाला आहे ना 20 किलोचा होतो. हाय हॅलो सर्वांना नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. दुपारचे 2 वाजले, व्हिडिओला सुरुवात झालेली आहे आणि आज मी टेरेसवरती आलेली आहे कारण आजपासून खूप सारे मसाले वगैरे बनवायचे आहे. तर लाल मिरच्या, धनं सर्व काही उन्हात टाकलेलं आहे वरती आणि इकडे धने भाजते योगिता. वरतीच आम्ही शेगडी लावली आहे लोखंडी आणि त्यावरती मोठी लोखंडी कढई ठेवलेली आहे. मस्त असे गावठी गावरान धने हे. इकडे ना उन्हामध्ये ह्या मिरच्या आहे ना छान अशा मस्त सुकायला टाकलेल्या आहे. एकदम लाल लाल चटक मिरची आहे आणि देठ वगैरे सर्व काही काढलेला आहे मिरचीचा. आणि इकडे ना धनं टाकलेलं आहे, धने हे सर्व काही असे खडे मसाले पण आणायला जायचे आहे मला, पण मिस्टर येत आहे ना बाहेर गेले म्हणून थांबली. आज आहे ना छान सर्व काही मसाले करणार आहोत आम्ही, काळा मसाला. तर बघत राहा आजचा व्हिडिओ. तर ही वरती टेरेस अशा प्रकारे आहे आमची, सर्व काही स्वच्छ सकाळी केलेलं आहे, धुवून घेतलेलं आहे आणि तिकडे मिरच्या सुकायला टाकल्या आहे. इकडे वजन काटा वगैरे ठेवलेला आहे. सकाळी सकाळी पाणी आलं होतं आम्हाला, टेरेस स्वच्छ धुवून टाकले. आता पहिले मी घरात मसाले करत होती पण आता वरतीच करतोय आम्ही, कारण वरती ना थोडंसं मोकळं वातावरण आहे आणि वरती पत्र्याचं सेड आहे ना, पत्र्याचं सेड केल्यामुळे ना ऊन पण लागत नाही आणि हवा पण सुटलेली आहे, मस्त वारं सुटलेले तर छान वाटतंय. इकडे कागद बांधून ठेवलेला आहे कारण तिकडून पण हवा खूप येते ना, मग शेगडीला आहे ना हवा लागल्यानंतर ती कमी जास्त होते म्हणून. इथंच उभे कर, खोल ना. कांद्याची गोण घेऊन आली मी, व्हाईट कांदा. काळा मसाला बनवायचा आहे ना तर त्यासाठी कांदा पण लागेल. कांदा घालून पण आपण काळा मसाला बनवतो आणि बिना कांद्याचा पण असतो आपल्याकडे.
मागच्या वर्षापासूनच मी मसाले बनवायला सुरुवात केलेली आहे. आधी मी रेसिपी किचन चॅनलवरती काळा मसाला बनवला होता 1 किलोच्या प्रमाणामध्ये, पण त्यामध्ये मी कांदा वापरला नाही. तर बऱ्याच ताईंच्या मला कमेंट आल्या होते की ताई तुम्ही कांदा वापरत नाही का काळ्या मसाल्यामध्ये? तर आमच्याकडे कांदा पण वापरतात, पण बऱ्याच जणांना कांदा चालत नाही, तर काहींना कांदा न घातलेला पण मसाला आम्ही बनवतो आणि काहीमध्ये कांदा असतो. पण ज्या मसाल्यामध्ये कांदा असतो ना त्या मसाल्याच्या भाज्या छान होतात. आता इथे मी लाल मिरच्या पण छान अशा थोड्याशा भाजून घेतलेल्या आहे तेल टाकून. मिरच्या पण मी कोणत्या वापरते मसाल्यासाठी त्या पण तुम्हाला दाखवते. सुपर तेज ही मिरची मी वापरत असते. थोडंसं तेल टाकते. कडकडीत उन्हामध्ये मिरच्या निवडून सुकत टाकलेल्या आहे, त्यामुळे मिरची मसाले वर्षभर छान टिकतात, खराब अजिबात होत नाही. कांदा असा मस्त ब्राऊन रंगावरती ना परतवून घेतलेला आहे तेल न टाकता आणि कुरकुरीत झाला आहे, आवाजावरून समजत असेल. आणि खोबरंसुद्धा असं ब्राऊन रंगावरती भाजून घ्यायचं. आणि 18 प्रकारचे आपले खडे मसाले सर्व काही मी एका थाळीवरती काढून घेतलेले आणि उन्हामध्ये थोडेसे ठेवलेले, म्हणजे त्यामधलं मॉइश्चराईज असतं ना ते निघून जातं, त्यामुळे मसाल्याचा रंगही बदलत नाही, मसाले दीर्घकाळ टिकतात. आणि खडे मसाले असो किंवा कोणते पण पदार्थ असो, भाजताना खूप काळजी घ्यावी लागते. पदार्थ भाजताना थोडाफार बिघडला तर मसाल्याची टेस्ट पण बिघडत असते.
संध्याकाळचे 5:30 5 वाजत आलेले आहे आणि मी काळा मसाला बनवते. सर्व काही खडे मसाले इथे ना प्रमाणासहित काढून घेतलेले आहे 5 किलो मिरचीसाठी आणि सर्व एकत्रित मसाला आहे ना 20 किलोचा होतो. तर तुम्हाला सर्व काही प्रमाण आणि मसाला कसा केला मी रेसिपी चॅनलवरती येईल, तर नक्की बघा. हलके हलके सर्व खडे मसाले मी आता इथे भाजून घेते, खूप जास्त भाजायचे नाहीये. आणि उन्हात पण आपण ठेवलेले मसाले, खडे मसाले, खोबरं पण छान असं ब्राऊन रंगावरती भाजून घेतलेलं आहे आणि कांदाही भाजलेला आहे. सर्व भाजून झाल्यानंतर मग आम्ही कांडप मशीनमधून हा मसाला आहे ना कुटून आणणार आहे. तर मी तुम्हाला कुटून आणल्यानंतर पण दाखवेल. खूप छान असा मस्त आपला घरगुती काळा मसाला बनतोय.
योगिता पण माझ्या मदतीला आलेली असते, तर ती मला सर्व काही मदत करू लागते. खडे मसाले आम्ही चाळणीने चाळून घेतो, म्हणजे त्यामधलं काडी कचरं घाण धूळ निघून जाते. हिंग हळकुंड सर्व काही ती मला कुटून देत असते. आणि तेजपान पण चांगलं निवडून घेतो आम्ही, कारण त्यामध्ये पण बऱ्याच काड्या असतात, तर त्याही काढून घेतो. मसाला सर्व काही भाजून झाला, राहुल गेला होता मसाला कांडप मशीनमध्ये कुटायला. आणि इथे मी बाप्पांचा दिवा आहे ना थोडासा वाढवते, कारण संध्याकाळची वेळ झालेली आहे, तर देवपूजा करून घेतली. त्यानंतर माझा स्वयंपाक झाला आणि आता मी मातीच्या ह्या भांड्यामध्ये ना दही लावणार आहे, कारण आता सध्या उन्हाळा आहे तर रोज दही लागतं कोशिंबीरमध्ये किंवा मग रेसिपीमध्ये. दही लावताना आहे ना मातीचं भांडं जर वापरलं तर दही खूप छान होतं. संपूर्ण भांड्याला आहे ना आतमधून दही लावून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये दूध ओतायचं, पण दूध टाकताना कोमट टाकायचं. माझं हे गाईचंच दूध आहे, तुम्ही म्हशीचं पण वापरू शकता. यानंतर यावरती झाकण ठेवायचं. सध्या जास्त काही गरम होत नाही, त्यामुळे यावरती मी ना एक टॉवेल टाकते थोडासा झाकून, म्हणजे व्यवस्थित दही ना सेट होईल आणि रात्रभर हे असंच ठेवायचं.
हाय हॅलो सर्वांना, गुड मॉर्निंग. मस्त सकाळ झालेली आहे. सकाळ म्हणजे तरी 10, 10:30 वाजलेले आहे. आणि आपला राहुल आहे ना, त्याच्यासाठी काहीतरी बनवतोय, bread sandwich, veg bread sandwich. सध्या तोच करतोय. एकदा दोनदा मी त्याला दाखवून दिलेलं आहे, कारण मला बाकीचे काम असतात ना, त्यामुळे मग तोच करतो. आणि त्याच्या हाताने करतो ना, छान लागतं.
भारी.
सर्व ताईंना बोलव ना.
सर्व ताईंनी, सगळ्यांनी या माझ्या आजचं ब्रेड सँडविच खायला.
मावशींनी,
आणि जे येऊ शकत नाही त्यांनी रेसिपी बघा, ते करू शकता स्वतः.
ब्राऊन ब्रेड आणलेला आहे त्याने, मस्त पिझ्झा सॉस लावतोय आणि त्याचा हा रोजचा नाश्ता असतो. हे बटर वितळून घेतलंय का? डिश घ्यायची ना, वाटी घ्यायची ना.
भेटली नाही ना.
किती, दोन करतोय का?
हो.
आणि तो पॅन खूप तापलाय, गॅस कमी केला मी. चला आता राहुल त्याच्यासाठी करतोय नाश्ता. आणि मला काही सकाळी सकाळी नाश्ता चालत नाही, पण मी रात्री दही लावलेलं होतं मडक्यात, तर तुम्हाला दाखवते कसं झालंय दही. गाजर केलं का कट?
केलं.
काकडी घ्यायची ना?
नको.
छान लागते काकडी.
जास्त नाही टाकायचं मेन माझ्यासाठी ना.
अरे ती खिडकी उघड ना, सर्व धूर घरातच आहे. पाय बरं, सगळा धूर बाहेर जातो. आता मी तुम्हाला माझ्या मडक्यातलं दही दाखवते. मातीचं भांडं, सॉरी मडकं बोलली मी, मातीचं भांडं हे मी दह्यासाठीच खास घेतलेलं आहे. तर थांबा, आधी हे उचलून दाखवते तुम्हाला. तर हे बघा, अजिबातही पाणी नाही आहे, एकदम मस्त झालेलं आहे ना, असं घट्टसर चक्का दही म्हणतो आपण तसं झालेलं आहे. हे बघा, मस्त असं छान घट्टसर झालेलं आहे. रेसिपीला मला दही लागतं ना कधी कधी, त्यामुळे मग मी बनवून ठेवलं. आता उन्हाळा आहे ना, मला ताक लागतं, जेवताना कोशिंबीर करते मी, त्यामुळे मग मला दही उन्हाळ्यामध्ये भरपूर लागतं. आणि मी काल तूप पण बनवलं होतं. ही बेरी आहे तुपाची, मला आवडते. मी वाटीमध्ये काढली, त्यात थोडी साखर टाकली. तुपाची बेरी खालचं जे असतं ना, छान लागतं. मी तूप बनवलं काल घरगुती, यामध्ये भरून ठेवलं आहे मी. एकदम छान असं मस्त झालेलं आहे, गरेदार पिवळं पिवळं झालेलं आहे. बॉटल ना ही रिकामी झाली होती, याच्यातच भरून ठेवलं.
आमच्या घराजवळ आहे ना मॉलचं काम चालू आहे, तर त्याचा आहे ना सारखा आवाज येत असतो अधूनमधून मशिनरींचा. त्यामुळे ना घरात पण बोलताना तो आवाज आहे ना त्यामध्ये येत असतो कॅमेऱ्यामध्ये, मोबाईलमध्ये.
काल मी ना मसाला कुठून आणलाय, मी नाही राहुलच गेला होता. तर मसाला कुठून आणल्यानंतर तुम्हाला दाखवते. खूप छान मस्त झालेला आहे काळा मसाला बनवला ना आम्ही काल. तर तुम्हाला कोणाला घ्यायचा असेल तर स्क्रीनवरती इथे नंबर दिसतोच आहे, नक्की घ्या, खूप छान आहे. आता उन्हाळा लागलाय तर सर्वच ताईंना मसाले करायचे असतील ना, लवकरच आपले सर्व वाळवणीचे पदार्थ पण बनतील आणि तुम्हाला येतील. लाईट लावते कारण अंधार अंधार होतो ना घरामध्ये. तर हे मोठं पातेलं भरून मी ना काळा मसाला काल केला. किती किलो भरला राहुल हा?
20 किलो.
20 किलो, 5 किलो मिरचीचा पूर्ण खडा मसाला, धन खोबरं सर्व काही मिळून आहे ना 20 किलो बनत असतो मसाला. मसाल्याचा सुगंध आहे ना पूर्ण घरामध्ये पसरला आहे, खूप छान मस्त सुगंध येतोय. तर तुम्हाला मसाला ऑर्डर करण्यासाठी नंबर तर दिलेलाच आहे मी, पण पुढची प्रोसेस आहे ना राहुल सांगणार आहे तुम्हाला. राहुल तू सांगतो ना? काल आम्ही ना 20 किलोचा हा काळा मसाला बनवला. यामध्ये कांदा घातलेला आहे. आज आम्हाला बिना कांद्याचा बनवायचा आहे. मालवणी मसाला, गोडा मसाला, कांदा लसूण मसाला, सर्व मसाले आपल्याकडे मिळतात. तर ज्या पण ताईंना ऑर्डर करायचं असेल तर त्यांनी स्क्रीनवरती नंबर आहे त्यावरती मेसेज करा. राहुल तुम्हाला सर्व काही डिटेलमध्ये माहिती सांगेल. आणि आता मसाले सुरू झालेच आहे आपले उन्हाळ्यामध्ये, तर भरपूर ताई मसाले घेतात माझ्याकडून. मागच्या वर्षी पण आपल्याला काळा मसाला रोजचा 40-45 किलो करावा लागायचा. यावर्षी पण भरपूर मसाला करावा लागणार आहे, कारण खूप साऱ्या ताईंनी ऑर्डर केलेला आहे मसाला. आता मसाल्याची पॅकिंग वगैरे सर्व काही व्यवस्थित आम्ही करणार आहे. त्याचबरोबर आपले ड्रायफ्रूट लाडू पण चालताय, ते पण बनवतोय आम्ही. आता राहुल आहे ना थोडंफार बोलणार आहे तुमच्याशी मसाल्याच्या बाबतीत. सध्या आता उन्हाळ्याची चाहूल सुरूच झालेली आहे. उन्हाळ्यामध्ये आपण वाळवणीचे पदार्थ बनवतोच आणि कुरडई पण बनवणार आहोत. तुम्हाला सर्वांनाच कुरडई पाहिजे, खूप साऱ्या ताईंचे मेसेज येत असतात मला. पण कुरडई मी स्वतः नाही करणार आहे, कारण माझी बहीण आहे ना संध्या, तर ती कुरडई करते. तर तिच्या गावामध्ये, लोणारवाडी गावामध्ये राहते ती, तर भरपूर साऱ्या कुरडई ती यावर्षी पण करणार आहे. मागच्या वर्षीपासून तिने सुरुवात केली. मागच्या वर्षी खूप साऱ्या ताईंनी कुरडया घेतल्या तिच्याकडून. आणि आता सध्या एवढं वातावरण नाहीये कुरडईला करायला, थोडंसं कडक ऊन पडल्यानंतर मग ती सुरुवातच करणार आहे. जवळपास 8 ते 10 दिवस लागतील तरी पण.
त्यामुळे मग तुम्ही थोडंसं थांबा आणि ज्यावेळेस कुरडई बनेल ना त्यावेळेस मी तुम्हाला नंबर पण देईल संध्याचा, तर ती तुमच्याशी बोलेल, काय भाव असेल कुरडई ते सर्व काही तीच सांगेल. त्यामुळे मग म्हटलं चला आता हे सर्व काही ताईंना सांगून देऊ. बऱ्याच ताईंचे मेसेज येत असतात मला, पण आता आपले मसाले चालू आहे ना, तर मसाल्याच्या बाबतीत थोडंफार बोलणार आहे.
आणि मला सुद्धा मेसेज जर केला ना तरी मी मावशीचा नंबर देऊन टाकल. ज्यांना ज्यांना कुरडई पाहिजे त्यांनी मला मेसेज केला तरी मी संध्या मावशीचा नंबर त्यांना देऊन टाकल. आणि जे मसाले तर मी आता ते सोप्या पद्धतीने केले ऑर्डर करणं. आता काय करायचं, तुम्हाला माझा स्क्रीनवरती तर नंबर दिसतोय, पण ज्यांना कोणाला म्हणजे थोडं अवघड जात असेल त्यांनी काय करायचं, मम्मीच्या प्रत्येक व्हिडिओ खाली ना मी लिंक देणार आहे आता एक. आता हा आहे ना मम्मीचा व्हिडिओ चालू आहे इथं, तर काय करायचं, याच्या कमेंट सेक्शनमध्ये इथं मम्मीची कमेंट राहील एक नंबरला. काय राहील, सुवर्ण मसाले ऑर्डर करण्यासाठी खाली दिलेल्या लिंकवर क्लिक करा. तर ह्या लिंकवर जर क्लिक केलं तुम्ही खाली कमेंट सेक्शनमध्ये आपण टाकलेली, तर डायरेक्ट आपण व्हॉट्सॲपमध्ये ओपन होतो. आणि व्हॉट्सॲपमध्ये तुम्हाला जे मसाले पाहिजे ना ते मी इथं टाकलेले, प्लस त्यांच्या प्राईस पण टाकलेले आहे. तर आता समजा लाल मिरची पावडर लागत असेल तर त्याच्यावर क्लिक करायचं, तर खाली प्राईस वगैरे सगळे दिसेल वरतून, त्याचे लिंक पण आहे खाली, त्याच्या रेसिपीची लिंक पण राहील, तिथून डायरेक्ट तुम्ही त्याची रेसिपी पण बघू शकता. तर अशी इथं लाल मिरची पावडर आहे, प्राईस वगैरे असं दिलेलं आहे सगळं. आणि अजून दुसरं एक ऑप्शन आहे का तुम्हाला माझा स्क्रीनवरती नंबर दिसतोय, तर त्या नंबरवर जरी तुम्ही हाय मेसेज केला तरी सुद्धा तुम्हाला हे बघा अशा प्रकारचा मेसेज जाईल. अशा प्रकारचा मेसेज गेल्यानंतर तो नीट वाचून घ्या. तिथं मी एका लिंकवर क्लिक करायला सांगितलं आहे, तर इथं परत तीच लिंक आहे, त्याच्या लिंकवर क्लिक केल्यावर परत इथं तुम्हाला एक कॅटलॉग ओपन होतो, त्याच्यात सर्व मसाले टाकलेले आहे मी. तर तुम्ही जो मसाला लागतो प्राईस वगैरे फोटोज वगैरे बघून तो मला मेसेजमध्ये सांगायचा आहे की मला हा हा मसाला पाहिजे, तर मी तुम्हाला प्राईस सांगेल टोटल वगैरे. आणि तुम्हाला त्याच्यानंतर एक फॉर्म भरायचा राहील. फॉर्म म्हणजे त्याच्यात तुमचं नाव, तुमचा ॲड्रेस आणि तुमचा कॉन्टॅक्ट नंबर जे मला कुरिअरसाठी लागेल. तर दोन प्रकारे आपण पाठवतो, एक अंजनी कुरिअरनी पाठवतो आणि एक पोस्टाने पाठवतो. तर कसं असतं, जे बाहेरच्या राज्यातले कस्टमर आहे त्यांना मी इंडियन पोस्टने पाठवतो आणि जे महाराष्ट्रामध्ये आहे त्यांना मी अंजनी कुरिअरने पाठवतो. तर ज्यांना कोणाला समजा ऑर्डर दिल्याच्या दुसऱ्या दिवशी मी त्यांना तो ट्रॅकिंग ID देऊन टाकल, ते स्वतः ट्रॅक करू शकता. आणि जे महाराष्ट्रामध्ये खेडेगावात राहताना तर तिथे कुरिअरची सर्व्हिस नसते, तर ते पण मी इंडियन पोस्टने पाठवत असतो. आणि त्याच्यात एक बोलायचं आहे का काही काही कस्टमरला लाडू आहे ना थोडे लेट डिलिव्हर होता, कारण आमचं कसं असतं का समजा त्यांनी दोन प्रकारचे लाडू ऑर्डर केले ना, एक ड्रायफ्रूट केले, एक खारी खोबरं केले, तर ड्रायफ्रूट तयार असतात, ड्रायफ्रूटची ऑर्डर खूप असते, पण खारी खोबरं लाडू थोडे स्टॉक जमा झाला, ऑर्डर जमा झाली, मग ते एक खटी बनवलं जातं. तर त्याच्यामुळे तो त्याच्या लाडूमध्ये थोडा डिले होतो. मसाल्याचा काही प्रॉब्लेम नाही, मसाले आपण रोज बनवतो, त्याच्यामुळे काही नाही, सोपं आहे. तुम्हाला ते प्रोडक्ट दिसले, तुम्ही फक्त मेसेज सांगायचे तुम्हाला काय काय प्रोडक्ट लागत आहे. आता मी ते कॅटलॉग पण का बनवलं का, मसाल्याचे फोटोज वगैरे प्रॉपर स्वतः, आता पूर्ण लिस्ट ॲटोमॅटिकली जात नाही, ते त्यांचं लिमिट असतं काही वर्ड्सचं, काही एवढेच वर्ड्स गेले पाहिजे. त्याच्यामुळे मी डायरेक्ट तो मेसेज ती लिंक बनवली आहे, त्या लिंकवरून सगळे मसाले, आणि त्याच्यात आता मी लाडू पण ॲड करणार आहे. पण लाडू कसे, आता लाडू बनवल्यानंतर मी त्याचे फोटो काढणार आहे, फोटोसहित सगळं प्रॉपर टाकून देणार आहे. आणि तरी पण लाडू तर राहतील, लाडूची लिस्ट पण आहे, ज्यांना लाडू लागत असेल त्यांनी सांगा मला, मसाले लागत असेल कोणकोणते ते पण सांगा. काही नाही, ऑर्डर कन्फर्म होऊन जाईल. बाकी काहीच असं अवघड प्रोसेस नाही, सोपी प्रोसेस आहे एकदम असं.
बरं, तुमचे अजून काही प्रश्न असेल तर कमेंटमध्ये तसे विचारत जा आम्हाला. आणि खूप साऱ्या ताईंना मसाले बनवायचे असेल तर आपला सुवर्णास किचन हा चॅनल आहे, त्यावरती सर्व काही प्रमाणासहित 1 किलो 2 किलोचा मसाला तुम्हाला करता येईल, तर तिथं बघून पण तुम्ही करू शकता.
ज्यांना ऑर्डर द्यायची नसेल, स्वतः बनवायचं असेल तर ते रेसिपी बघून पण करू शकता.
एकदम असे शुद्ध वातावरणामध्ये आपले पारंपरिक पद्धतीने सर्व काही मसाले बनवले जातात आणि सर्व मसाला बनवल्यानंतर आम्ही स्वतः टेस्ट करतो, त्यानंतरच तुमच्यापर्यंत ती पूर्ण रेसिपी येते डिटेलमध्ये. आणि मसाला पण आम्ही सर्व काही प्रमाणासहितच व्यवस्थित बनवलेला असतो. सर्व प्रकारच्या खडे मसाले असो किंवा मिरच्या, धनं सर्व काही तुम्हाला दाखवूनच बनवलं जातं. तर चला आता आजचा व्हिडिओ एवढाच. आजचा व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा उद्याच्या व्हिडिओमध्ये लवकर भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय Bye.
Bye bye.
Rahul आता ब्रेड सँडविच खातोय. <laughs> कसं झालं?
मी बनवलंय, भारीच बनवलं ना.